चार वर्ष झाला ह्या ठिकाणी जलतारा आहे. एका वर्षाचं पाणी साडेतीन ते चार लाख लिटर या गड्ड्यात जिरलेलं आहे. मग गुणिले चार वर्ष तुम्ही धरू शकता किती लाख लिटर या ठिकाणी पाणी सरांनी जिरवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता या ठिकाणी तुम्हाला मी दिसत असेल उभा राहिलेलो आहे, बैल फसत नाही, ट्रॅक्टरनं नांगरणी केलेली आहे, पेरणी केलेली आहे, ट्रॅक्टरचं चाकसुद्धा गेलेलं आहे, इथं काही झालेलं नाही. म्हणजे तुमच्या रानामध्ये जलतारा आहे की नाही हे तुम्हालाही माहीत नाही, पाहुण्या रावळ्यालाही माहीत नाही, कोणाला माहीत नाही, त्याचा दुष्परिणाम पण काही नाही. पण फायद्याचं जर गणित धरलं तर गुणाकारांना फायदा आहे, भरपूर फायदा आहे. तर याला आता दरवर्षी हे सा साफसूफ म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणू त्याला मेंटेनन्स मेंटेनन्स पुनरुज्जीवन करावं लागतं.
मेंटेनन्स.
आणि त्याचा कालावधी जास्तीत जास्त काही मिनिटाचा आहे. काही मिनटं जर तुम्ही ते काम केलं, जे की आपण एक एकरमध्ये आपण समजा ठरवलं की एक गट एक खड्डा आहे, तर एक खड्ड्याला तुम्ही जर काम ठरवलं, भाऊजवळ आहे. आता तुम्ही जर पाहत असाल तर या अशा प अशा प्रकारे गड्डा खड्डा आहे. तुम्हाला असं वाटत असेल की इथं काहीही नाही आहे, पण जर ह्या कोपऱ्यात जर तुम्ही बांधाच्या कोपऱ्याला गेले तर या ठिकाणी तुम्हाला हे मोठमोठाली गिट्टी टाकलेली सरांनी दिसून येईल. आणि हे हे दगडं पाणी जिरण्यासाठी या ठिकाणी माती आली पण या ठिकाणी आली नाही. तर आता सरांना माझा प्रश्न राहील की या ठिकाणी आपण चार वर्ष झाले याला मेंटेनन्स करताय, तर हे मेंटेनन्स किती मिनिटात होतं, का करायचं आणि कसं करायचं? आणि जलतारा प्रकल्प तुम्हाला जर तुम्ही केला असेल, तुम्हाला केला नसेल, करणार असाल किंवा तुम्हाला पाणी गरजेचं असेल शेतीमध्ये, विहिरीमध्ये, बोरमध्ये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, हा तुम्ही बघा. तर आपली शेती आपली प्रयोगशाळा तुमचं स्वागत आहे. जलताराचे भरपूर आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. सुरुवातीला जलतारा कसा करायचा इथपासून ते का करायचा, कसा करायचा, कुठं करायचा, पैसे किती लागतात, हे सगळं टाकलेलं आहे. राहिला प्रश्न त्याला परत एकदा साफसूफ करायचा, तर तो आपण आज घेणार आहोत. एक कमेंट अशी होती की तुम्ही जलतारा केला का? ज्याची जशी ताकद किंवा ज्याला जे जमतं ते ते करावं. माझ्या विहिरीच्या बाजूला भरपूर मोकळी जागा आहे, सत्तर बाय बारा फूट खोल, पंधरा फूट रुंद, म्हणजे खूप मोठा असा जलतारा प्रकल्प मी सुद्धा केलेला आहे. प्रत्येकाने करावा असा जलतारा प्रकल्प. तर सरांना कोण आपण ते प्रश्नाचे उत्तर घेऊ. सर राम राम, जय गुरुदेव.
राम राम, जय गुरुदेव.
आपला एकदा परिचय द्या आणि हे मी जे प्रश्न विचारतो त्याचे उत्तर पण द्या.
माझं नाव प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, मुक्काम पोस्ट वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना.
एक एक
सगळ्या शेतकरी बांधवांना मला सांगायचं आहे की जलतारा प्रकल्पाचं संशोधन दोन हजार वीसला मी आणि माझे मित्र मनु निंबोधरी आम्ही दोघांनी मिळून केलं आणि याच भूमीमध्ये जलताराचा जन्म झाला आहे. जलतारा ही जलसंधारणातली अत्यंत परिणामकारक, सरळ, सहज, शेतकऱ्यांना परवडल आणि अत्यंत कमी वेळेमध्ये शेती पाणीदार होईल, पाण्याचा निचरा होईल. शेतकऱ्याच्या समोर आज जे दोन संकट येतं, पाणी पातळी खोल गेल्यामुळं त्याचं आर्थिक उत्पन्न कमी झालं आणि अतिरिक्त पावसामध्ये रानं चिबडतायत, पाण्याचा निचरा होणं महत्त्वाचं आहे, खरीप रब्बीचं सर्कल योग्य दिशेनं चालणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याचं आर्थिक उत्पन्न वाढणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यावर जलतारानं प्रॅक्टिकली अनुभवातून हे या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं आहे. दोन हजार वीसला या पंचवीस एकरमध्ये मी तीस शोषखड्डे घेतलेत. मी तुम्हाला विनंती करतो की एकदा या सगळ्या भागाकडे एकदा कॅमेरा मारा सगळा.
हां, तर हे जवळपास माझं तीन एकरचं मोठं क्षेत्र आहे. या ठिकाणी जवळपास पाच जलताराचे शोषखड्डे आहेत.
आता हरभरा आहे त्याच्यामध्ये.
हां, आता हरभरा पेरलेला आहे. कारण मी जे सांगत होतो की पाणी पातळी कमी झाल्यामुळे आर्थिक उत्पन्न कमी आहे आणि दुसरं असं आहे की अतिरी अतिवृष्टीमध्ये जे रानं चिबडतात तर हे चिबडणारं परिक्षेत्र आहे. जर इथं जलताराचे शोषखड्डे नसते आज म्हणजे इथं काहीही करता आलं नसतं. तर मला आज दीपक भाऊ तुम्हाला मुद्दा म्हणून सांगायचं की जलताराचा कन्सेप्ट काय आहे. हे शेत पुनर्भरणाचा कार्यक्रम आहे. पाऊस पडल्याच्या नंतर एका उताराला येऊन कोपऱ्याला थांबतं आणि त्याला जर जमिनीच्या भूगर्भात जायला जागा नसेल तर ते बांध फोडून उताराला खाली निघून जातं. आम्ही जलताराचा शोध करताना ही एरिया ट्रीटमेंट आहे. पाण्यावर जशा तीन प्रकारे ट्रीटमेंट केल्या जातात जलसंधारणामध्ये, लाईन ट्रीटमेंट, पाणलोट विकास आणि ही एरिया ट्रीटमेंट आहे. एरिया ट्रीटमेंट एका वेळी दोन दोनशे चार चारशे गावांमध्ये साधनसामुग्री असेल तर आपण करू शकतो आणि ते आम्ही परतूर मंठा तालुक्यातल्या, जालना तालुक्यातल्या एकशे एक्क्याऐंशी गावात करून दाखवलंय. मला एका मिनिटामध्ये सांगतो की ज्या उताराला पाणी येऊन साचतं त्या उताराला आपण जे सी बी मशीनच्या माध्यमातून चार बाय चार आणि सहा फूट खोलीचा खड्डा करतो. शेतकरी बांधवांना तुम्ही म्हणता की चार बाय चार आणि सहा फूटच का? वेगवेगळ्या पोतानुसार वेगवेगळ्या साईज आपण डिझाईन केलेल्या आहेत. आमच्याकडं मुरुम हा सहा फुटावर लागतो म्हणून एका एकरातलं पाणी चार बाय चार सहा फूट खोलीनं आरामशीर जमिनीमध्ये मुरल्या जाऊ शकतं. काही ठिकाणी मुरुम तीन साडेतीन फुटावर आहे, अशा ठिकाणी आपण एकरी दोन खड्डे करतो. काही ठिकाणी काळी माती आहे त्या ठिकाणी सहा बाय सहा आणि दहा फूट खोलीचा खड्डा करतो, त्याला दगडानं भरून घेतो. मग पाणी वाहून येतं, माती बसून जाऊ नये म्हणून आपण त्यामध्ये ओबडधोबड दगडं टाकतो, वर मोठाले दगडं टाकतो. आता एक पावसाळ्याचा सीझन चार महिने तो खड्डा जमिनीतलं पाणी, जमिनीवरचं पाणी जमिनीमध्ये घेऊन जाण्यासाठी काम करतो. पण नंतर त्या पाण्याबरोबर माती वाहून येते आणि ती खड्ड्याच्या वरच्या भागाला साचून राहते. काही पातळीवर दोन तीन फुटापर्यंत माती खाली जाते आणि मग पावसाळा संपतो. मग आपण जशी उन्हाळ्यामध्ये आपल्या शेतीची मशागत करतो, नांगराट करतो, रोटावेटर मारतो, मोगडण मोगडतो, पाळ्या घालतो, त्यावेळेस त्या खड्ड्यावर माती येऊन बसते. म्हणून आजचा व्हिडिओ जो आपण करतोय हा शोष खड्ड्याचं पुनरुज्जीवन, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मेंटेनन्स म्हणतोय, हे आज माझे दोन माणसं या खड्ड्याचं मेंटेनन्स आणि पुनर्भरण करताना तुम्हाला या ठिकाणी मी लाईव्ह दाखवतोय. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो आणि शेतकरी कंटाळा करतात की एकदा खड्डा केलेला आहे आणि मग त्याला पुन्हा पाहायचंच काम नाहीये. तर माझं तमाम शेतकरी बांधवांना सांगणं आहे, विशेष करून या भागातल्या एकशे एक्क्याऐंशी गावांमध्ये चार चार पाच पाच वर्षापूर्वी जे शोष शोषखड्डे केलेले आहेत त्यांनी पण हा व्हिडिओ पाहावा आणि नवीन शेतकरी जे करणार आहेत त्यांना पण हे अतिरिक्त ज्ञान म्हणजे जलताराचे सगळे कन्सेप्ट आज आपण क्लिअर करतोय की त्याचं पुनरुज्जीवन कसं करायचं, त्याचं मेंटेनन्स कसं करायचं. तर बघा, एक अर्ध्या ते पाऊण तासाची प्रक्रिया आहे ही. दोन माणसं या खड्ड्याच्या वर आलेलं गवत, त्याच्यावर साचलेली माती खोऱ्यानं टिकावानं <coughs> साफसूफ करून घेत आहेत. आता तुम्हाला मला हे दाखवायचं आहे की पावसाबरोबर वाहून आलेली माती, मशागतीबरोबर खड्ड्यावर वाहून आलेली माती आज तुम्हाला दिसत असेल. सुरुवातीला तुम्ही पाहिलंय की तुम्हाला हा खड्डा काही प्रमाणामध्ये दिसत होता. आता आपण त्याचं पुनरुज्जीवन सुरू केलं दीपक भाऊ, मेंटेनन्स सुरू केलं, साफसूफ केला, तुम्हाला खड्ड्यावरचा बराच भाग आज दिसत असेल की वर दगड तशाला तसे दिसत आहेत, काही प्रमाणात माती आली आहे.
बरोबर.
आता याला टिकावानं जर तुम्ही खोदलं तर तुम्हाला मी सांगतो ही माती दोन ते अडीच फुटापर्यंतच दिसल, त्याच्या खाली काहीही दिसणार नाही. मग आपण ह्या दोन ते अडीच फुटावरचे दगड हळूहळू सगळे बाहेर काढणार, त्याची माती उन्हामध्ये दोन तीन घंटे वाळणार, ते आपोआप गळून पडणार किंवा आम्ही हाताने साफ करून घेणार आणि परत एकदा तेच दगड परत या खड्ड्यामध्ये जशाला तसे बुजून टाकणार. म्हणजे जसं आपण आपल्याकडं मोटरसायकल असेल, चार चाकाची गाडी असेल, हजार किलोमीटर पाच हजार किलोमीटर झाली की आपण सर्व्हिस सेंटरला नेतो, त्याचं कार्बोरेटर साफ करतो, फिल्टर साफ करतो, ॲव्हरेज वाढतं, बरोबर आहे का ना ही गोष्ट?
बरोबर.
तर या पद्धतीनंच जलताराचं मेंटेनन्स आहे, जलताराचं पुनरुज्जीवन आहे. तर हे आज मुद्दा म्हणून मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे. आणि हे करायला एक माणूस किंवा दोन माणसं अर्ध्या ते पाऊण तासाची प्रक्रिया दीपक भाऊ, याला पैसा लागत नाही, काहीच नाही.
बरोबर.
याचं जर पुनरुज्जीवन या पद्धतीनं तुम्ही केलं तर पुढच्या वर्षीच्या चार महिन्याच्या पावसाळ्याच्या पाण्याला परत हा खड्डा जमिनीच्या भूगर्भामध्ये नेण्यासाठी तयार होतो. मग भर पावसाळ्यामध्ये दीपक भाऊ कितीही माती वाहून येऊ द्या, पाण्याच्या आणि मातीच्या सोबत पाणी हे मातीला वरच ठेवतं आणि फक्त पाणी पाणी दगडाच्या सांधीतून खाली जातं. परत पुढच्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये सेम अर्ध्या पाऊण तासाचं मेंटेनन्स आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे एक मशीन जर आली तर मशीन एक खड्डा सरासरी दहा ते पंधरा मिनिटात करते. त्याला दगडं तुमच्या विहिरीतले असतील किंवा डोंगर माथ्यावरचे गोल दगडं असतील ते दगडं टाकून घ्या तुम्ही आणि या पद्धतीने त्याचं पुनरुज्जीवन करा. म्हणजे इतका सोपा जलसंधारणाचा सरळ टेक्निकल पॅरामीटरवर परफेक्ट आलेला हा पॅटर्न आहे. माझ्या पंचवीस एकरमध्ये तीस शोषखड्डे शेतकरी बांधवांना दोन हजार वीसला केलेले, पस्तीस फुटाची विहीर चोवीस घंटे चालू आहे दीपक भाऊ, तुम्ही पाहिलेली आहे.
बरोबर.
बरं, काही आमच्या मित्रांना वाटत होतं की एका खड्ड्यातून किती पाणी जातं, आता तो पण एक व्हिडिओ आम्ही करणार आहोत की पाच एच पीचा मोटर पंप डायरेक्ट आम्ही खड्ड्यात टाकून किती मिनिट तो चालतो, किती लिटर पाणी खड्ड्यामधून मुरल्या जातं, आणि ते तर डायरेक्ट टाकलंय, पावसाचं पाणी तरी मुरत मुरत त्या ठिकाणी येतंय. म्हणून हे कधी आपण विचार न करणारे, कारण वाटाल ही फार सरळ आणि सोपी पद्धत आहे. म्हणून आज लोकांची मानसिकता अशी झालेली आहे, काहीतरी अवघड आहे ना, काहीतरी दुसऱ्या देशातून आलेलं तंत्रज्ञान, बरोबर आहे, खर्चिक तंत्रज्ञान, मग हे आपल्याला परिणाम देतं. हा कन्सेप्ट मायबाप शेतकरी मित्रांनो, जलतारानं परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं मोडीत काढलेला आहे. सरळ, सोपा, सहज. आणि मी आणि माझे मित्र म्हणून निंबोधरी आम्ही जलताराचा हा सरळपणा कायम ठेवलेला आहे. याच्यामध्ये कुठेही मला बऱ्याच शास्त्रज्ञांनी सांगितलं याच्यावर जाळी का टाकत नाहीत, याच्यावर हे का टाकत नाहीत. मी म्हणलं एक रुपया जास्त खर्च करायचा नाही. माझ्या मायबाप शेतकऱ्यांना सरळ वाटल आणि त्याला समजल्याच्या नंतर तो स्वतः करल या पद्धतीनं आपण याचं म्हणजे याचा जन्म झालेला आहे. आणि आज मुद्दा म्हणून पुनरुज्जीवन कार्यक्रम हा मी तुम्हाला दाखवत आहे. मुबारक, थोडं टिकावानं हे सगळं काढून माती याच्यावरची साफ करा, हे सगळे दगडं मोकळे करा, थोडे बाहेर काढा आणि त्याच्यानंतर परत एकदा त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला टाकायचं आहे ही प्रक्रिया मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. तर शेतकरी मित्र, जलतारा कसा करतात परत एका मिनिटामध्ये रिवाईज करतो. एक एकरचं क्षेत्र तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. असं समजा की त्या एक एकरच्या क्षेत्रामध्ये प्रचंड पाऊस पडतोय आणि पाऊस पडून पाणी वाहायला लागतंय.
हे दाखवू ना आपण. हो,
पाणी ज्या उताराला जाऊन थांबणार आहे बरोबर त्या उताराला बांधाच्या कडीला पूर्णपणे जेसीबी मशीननं चार बाय चार आणि सहा फूट खोलीचा मुरुम लागेपर्यंतचा खड्डा करा.
बरोबर. हा,
त्यात ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये टाकून दगडं आणा आणि ती हायड्रॉलिक करून त्याच्यामध्ये दगडं टाकून द्या बस. आणि काठोकाठ दगडं भरून घ्या, त्यावर कुठेही माती टाकायची नाही, मुरुम टाकायचं नाही, दगडं ओपन ठेवायचे बस. जे पाणी येईल ते दगडाच्या सांधीतून जमिनीच्या भूगर्भात जाईल. एकरी एक खड्डा करा, एकरी दोन खड्डे करा. तुम्हाला जेवढं शेत आहे, दोन एकर, पाच एकर, दहा एकर, वीस एकर, पन्नास एकर, एका एकरामध्ये एक खड्डा किंवा दोन खड्डे, हे झालं तुमच्या शेताचं पुनर्भरण. जलसंधारणातला सगळ्यात सोपा आणि इफेक्टिव्ह चमत्कारिक हा पॅटर्न आहे, ज्याचं नाव आहे जलतारा, ज्याने शेतकऱ्याला पाणीदार केलं, ज्याने चिबडणारे रानं निचऱ्याचे केले, खरीप रब्बीची पेरणी योग्य मार्गावर आली, दोन पिकावरचा शेतकरी दहा पिकावर गेला, टंचाई मुक्त गावं झाले, बारमाही बागायतदार शेतकरी झाले, राहणीमान बदललं, घरं बांधल्या गेले दोन तीन वर्षाच्या उत्पन्नामध्ये, चांगल्या दर्जाचं शिक्षण आमच्या मायबाप शेतकऱ्यांचे मुलं घेऊ लागले. आणि हे चार ते पाच वर्षामध्ये एकशे एक्क्याऐंशी गावात परतूर मंठा जालना तालुक्यातला हा चमत्कार घडलेला आहे. आणि आज दीपक भाऊ तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपली शेती आपली प्रयोगशाळानं जलताराला एका उंचीवर नेलंय. तुमचे मी मनापासून मानावे तेवढे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो, कारण याच्या यशामध्ये सगळ्यात मोठं योगदान जर कुणाचं असेल तर दीपक भाऊ हे तुमचं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही ज्या पद्धतीने याची मांडणी करता, ज्या पद्धतीने शेतकरी तुम्हाला चाहतात, ज्या पद्धतीने आमच्यासारख्या लोकांना, ध्येय वेड्या लोकांना तुम्ही शेतकऱ्यापर्यंत घेऊन जातात, तर मला पाहणाऱ्या या व्हिडिओच्या माध्यमातूनच्या शेतकऱ्यांना विनंती आहे की जर तुम्हाला कधी पा वाटलं की खरंच आपण जलतारानं क्रांती केलेल्या गावांना भेटी द्याव्यात, कुठं जलताराचा जन्म झालेला आहे, वायाळ सरांना भेटावं, तर तुम्ही मुक्काम पोस्ट वाटूर हे हायवेवरचं गाव आहे, रेल्वे ट्रॅकवरचं गाव आहे, इथून दहा किलोमीटर रेल्वे ट्रॅक आहे, हायवे आहे, तुम्ही भारतातून कुठेही इथं पोहोचू शकता. या गावाला तुम्ही या, या शेताला तुम्ही भेट द्या, इथं प्रत्यक्ष पहा कशा पद्धतीनं पस्तीस फुटाची विहीर चोवीस तास चालू आहे, कशा पद्धतीनं जलतारानं या ठिकाणी क्रांती केलेली आहे. मला भेटण्याची जर इच्छा असेल तर मी इथं उपलब्ध असेल तर निश्चितपणे तुम्हाला भेटेल. आजपर्यंत दररोज एक दिवसाआड दोन दिवसाला मोठमोठाले शास्त्रज्ञ येतात, मोठमोठाले कंपन्यांचे लोक येतात आणि माझा मायबाप शेतकरी पण भरपूर मोठ्या प्रमाणावर येतोय. आता सत्तावीस तारखेला तर पाथर्डीचे पाच सरपंच लोक आले होते, त्यांनी पाच हजार शेतकऱ्यांचा कार्यशाळा ठेवली आहे. काल मला एका पत्रकाराचा फोन आला होता, म्हणे सर तुमचे बॅनर लागलेले तर मलाच माहीत नव्हतं हे. तर माझी पाथर्डी नगर शेवगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की सत्तावीस तारखेला मी पाथर्डीला येतोय, तिथे एक गाव आहे, ॲड्रेस तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी टाकल, तर निश्चित या तुम्ही आणि इथंही तुमचं स्वागत आहे, तुम्हाला पाहायला भेटेल, मार्गदर्शन भेटेल. आणि जर कुणाला वाटलं की मला माझ्या शेतामध्ये जलतारा करायचा आहे, त्याला तीन गोष्टी लागतात शेतकरी बांधवांनो. एक जे सी बी मशीन, दुसरं त्या खड्ड्या केलेल्या खड्ड्यात जे सी बी खड्डा करते, त्या खड्ड्याला भरण्यासाठी लागतात दगड, हे दगड उपलब्ध करा, जे सी बी मशीन उपलब्ध करा. राहिला प्रश्न टेक्निकल मार्गदर्शनाचा, तुम्ही मला फोन करा. माझ्याकडे दीडशे टेक्निकल मुलांची टीम आहे जी आम्ही पाच वर्षापासून काम करतोय. मी या दोन चार मुलांना तुमच्याकडे पाठवल, ते येऊन तुमची शिवार फेरी करतील, शेतीची टोपोग्राफी करतील, पॉईंट फायनल करतील, तुम्हाला मार्कआउट टाकून देतील, जे सी बीनं खड्डे करून देतील, दगडं टाकून देतील, सगळं मार्गदर्शन करतील. तर ध्येय आणि ध्यास एकच आहे, मायबाप शेतकरी हा पाणीदार व्हावा, त्याला समृद्धता यावी. या व्हिडिओमधून जलताराच्या पुनर्भरणाचं कसं पॅटर्न आहे ते आपण दाखवतोय. तुम्ही पाहत असताल की दगडं किती सहजतेनं निघतायत, वर साचलेली माती ही काही प्रमाणामध्ये ढिसूळ आहे आणि आता जवळपास सहा ते सात मिनिट झालेले आहेत. या प्रक्रियेला आपण सुरू करून आमचे दोन मुबारक आणि गौरव हे दोन माणसं या खड्ड्याचं पुनर्भरण करतायत. बस याला साहित्य काय लागतंय, टिकाव, खोरं, हातानं पण ते दगडं बाहेर काढतायत. थोडी थोडी माती वर आलेली आहे, ही माती दोन तीन घंट्याच्या उन्हानं वाळून आपोआप गळून पडणार आहे आणि नंतर परत दोन तीन घंट्याच्या विश्रांतीनंतर ती माती वाळली, सुकली की बरोबर परत ते दगडं या खड्ड्यामध्ये आम्ही टाकणार आणि परत खड्ड्यांचं पुनरुज्जीवन होणार. परत पावसाळ्यातल्या चार महिन्यातल्या सगळ्या पावसाच्या पाण्याला हा खड्डा जमिनीमध्ये नेण्यासाठी काम करायला सुरुवात करणार. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा उद्देश होता. जलतारा खड्डा करतात कसा, दगडानं भरतात कसा, त्यानंतर दरवर्षी त्याचं पुनरुज्जीवन आणि मेंटेनन्स करतात कसं, हे तुम्हाला दाखवण्याचा दीपक भाऊचा खूप मोठा आग्रह होता आणि तो आज आम्ही पूर्ण करत आहोत. यानंतरचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ म्हणजे पाच एच पीचे मोटर पंप आम्ही एका खड्ड्यामध्ये टाकणार आहोत पुनरुज्जीवित केलेल्या, आणि पाणी कशा पद्धतीनं जमिनीमध्ये मुरवल्या जातं आणि तेच पाणी जमिनीत मुरून विहिरीत कशा पद्धतीनं येतं, हा एक चमत्कार आणि हा एक म्हणजे जिवंत अनुभव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. खूप खूप धन्यवाद दीपक भाऊ.
धन्यवाद धन्यवाद सर. तुम्ही जर बघत असाल तर या ठिकाणी आता भाऊंनी ही काही जी दगड काढलेले आहेत, तसं पाहिलं तर तसं पाहिलं तर ही चिकन जमीन आहे, पाणी धरणारी जमीन आहे, बरोबर आहे ना?
टिकाव घे, टिकाव घे. हम्म
हां, तर चिबड जमिनीमध्ये हा प्रकल्प फार फायदेशीर होईल. त्याच्यामध्ये जो काही जास्त येणारं पाणी आहे ते मुरून जाईल आणि जमिनीतून निचरा पाण्याचा होईल.
मुबारक, टिकाव घे ना, हे इथले काढ ना, खनखन काढ.
दुसरी गोष्ट, जमिनीला पाणी वाढेल. या ठिकाणी जर टिकाव आणि माती खाली जाते. हां, तर तुम्ही जर बघत असाल, या जवळ या भाऊ, तुम्ही जर बघत असाल तर आता हा दगड मी काढला तर ही जी माती आहे ही माती फक्त वरच्या दीड फुटामध्ये माती आहे. आणि यानंतर यानंतर जे आहे यानंतर पूर्ण जे हे असे दगड जे आहेत हे कोरडे दगड, हे कोरडे दगड का राहिले तर हे टेकाडावरचे दगड आहेत.
एकदम कोरडे दगड आहेत खाली,
हे गड्डे आहे, हा ह्या खड्ड्यामधून इथून सगळी माती जिरलेली आहे. तर जिरल्यानंतर जे पाण्याबरोबर जे काही गाळ वाहून येतो, बारीक बारीक कण असतात, ते कण या ठिकाणी येऊन थांबतात आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी तुंबल्यानंतर पाणी यातून आणि यातून खाली जिरतं. ते जास्तीत जास्त दीड फूट काढलं की म्हणजे चार वर्षामध्ये सोळा ते वीस लाख लिटर पाणी सरांनी जमिनीमध्ये या ठिकाणी जिरायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर एक भाग होता जलतारा प्रकल्प आपण भरपूर दाखवला, पण जलतारा प्रकल्प खड्डा केल्यानंतर तो इथं इकडे जर पाहिलं तर इकडे तुम्ही तुम्हाला कुठे माती नाही आहे आणि लागणारा कालावधी जास्तीत जास्त अर्धा तास आहे. अर्धा तास जर तुम्ही हा घातला जीवनातला, परत तुमचं एक वर्ष तुम्हाला पुरल एवढं पाणी तुमच्या जमिनीत ह्या खड्ड्यामुळे येणार आहे.
इकडून घ्या, इकडून.
तर हा जर भाग तुम्हाला बघितला असेल तर तुम्हाला समजलाही असेल. जर सर जर काय म्हणतात की उन्हाला जर टाकलं तर याची माती गळून जाते. सध्या ओलं आहे म्हणून उन्हाळ्यात ते, ते पण राहणार नाही. तर हे जे ओल आहे ही ओल खा ही माती ओली जी आहे ही गळून पडते आणि त्याच्यानंतर पुन्हा हेच दगड, ते दगड कुठून परत आणायचे नाही आहे, हेच दगड परत त्यात घालायचे आणि परत ते पुन्हा खड्डा जो आहे तो भरून काढायचा.
ते राहू दे, ते राहू दे, इकडचं घे, इकडचे घे, इकडचे घे, इकडचे इकडचे.
सर असंच ना,
Yes yes simple.
तर यात काही अवघड असं मला वाटत नाही आहे. तर त्यांना आता त्यांचं काम करू देऊ.
हो,
यानंतर जे आपल्याला दाखवायचं आहे की कशा पद्धतीनं एका खड्ड्यामध्ये पाचचा पंप जो जो वीस मिनटं अर्धा तास सुद्धा चालतो, पण पाणी पाणी वर येत नाही, तर तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायचा.
आता एक वीस पंचवीस मिनिटामध्ये हे एक दोन ते तीन फुटापर्यंतचे दगड बाहेर काढणार.
हो
माती जशी जशी मध्ये गेलेली आहे तशी तशी ते बाहेर काढतायत, खड्ड्याला मोकळं करतायत. तीन चार घंटे हे दगड जे आहेत, ही जी माती लागलेली आहे ही ही माती वाळणार आणि वाळल्याच्या नंतर ती आपोआप गळून पडणार किंवा आम्ही आमच्या हाताने तिला साफ करणार.
हो
आणि काही वेळाच्या नंतर तीन तासाच्या चार तासाच्या पूर्णपणे गॅप नंतर परत एकदा ती मा दगडं आपण या खड्ड्यामध्ये टाकून तो खड्डा परत पुनरुज्जीवित करणार, परत जशाला तसा भरणार आणि परत चार महिन्याच्या पावसाळ्यासाठी तो तयार होणार. तर खूप खूप धन्यवाद.
आता हा धन्यवाद धन्यवाद सर. हा व्हिडिओ आता चालू आहे डिसेंबर, तर डिसेंबर असल्यामुळे ओली माती आहे, पण जर तुम्ही एप्रिल मे मध्ये जर उकरलं, पावसाच्या सुरुवातीला जर उकरलं तर ही ओली माती येत नाही,
हा, आणि खऱ्या अर्थानं दीपक भाऊ याचं मेंटेनन्स हे उन्हाळ्यातच करायचं असतं.
उन्हाळ्यात करायचं असतं.
एप्रिल मे मध्ये ज्यावेळेस आपण नांगराट करतो का त्याच वेळेस करायचं असतं, त्यावेळी इतके परिश्रम पण तुम्हाला लागणार नाही.
हा लागत नाही, चिकट माती नसते, मोकळे तुम्हाला दाखवायचं आहे.
पण आज मुद्दाम होऊन तुम्हाला दाखवायचं होतं की कशा पद्धतीने त्याचं मेंटेनन्स करतात.
बरोबर बरोबर
आता आम्हाला म्हणजे जिथं अर्धा तास लागणार आहे तिथं एक तास लागणार आहे, पण उन्हाळ्यामध्ये हे पूर्णपणे कोरडं झालेलं असतं, म्हणून ताबडतोब हे काम होऊन जातं.
बरोबर, नक्कीच.
ठीक आहे, ओके.
तर या प्रकारे तुमच्या रानामध्ये तुम्ही जर jaltara prakalp केला असेल तर सोप्या सोप्या पद्धतीने फार चांगलं रिझल्ट तुमच्या शेतामध्ये तुम्हाला येऊ शकतो. सरांच्या शेतामध्ये तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी हरभरा पेरलेला आहे. या ठिकाणी पाठीमागं दाखवा भाऊ, पाठीमागं बारडोली किती एकर आहे सर?
ही जवळपास दोन एकर आहे.
दोन एकर जांभूळ ही सरांनी केलेली आहे. तर खूप चांगलं, जमीन जरी चिबड असली तर खूप चांगलं पीक या ठिकाणी आलेलं आहे. आणि हे जे शोष खड्डा आहे, जलतारा पीठ आहे, या जलतारा पीठाच्या माध्यमातून त्यांचं चिबड जमीनसुद्धा सुधारलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा विसरू नका. सरांचे समोरचा आपण जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ नक्कीच टाकू की एका गड्ड्या त्या खड्ड्यामध्ये किती तास मोटर, किती टाईम, किती मिनिट मोटर चालली, त्याहून तुम्हाला लक्षात येईल की पाचचा पंप टाकून सुद्धा पाणी वर निघायला तयार नाही. तर नक्कीच सर खूप चांगली माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून त्याबद्दल आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद दीपक भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद. राम राम.
राम राम, जय गुरुदेव.